आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेगाव येथे शिक्षण महर्षी दलित मित्र बाळासाहेब (बप्पा) कोरके यांच्या सदुसष्टव्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रथम बाळासाहेब (बप्पा) कोरके व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री डॉक्टर आनंद सुरवसे सर यांनी प्रास्ताविक केले. तर बाळासाहेब (बप्पा) कोरके यांच्या जीवनक्रमाविषयी आंबेगावचे प्रथम नागरिक श्री प्राध्यापक सुशीलकुमार दळवे सर यांनी माहिती सांगितली. त्यांनी आपल्या भाषणामध्ये बाळासाहेब (बप्पा) कोरके यांच्याबरोबर अनेक आलेले अनुभव या ठिकाणी सांगितले. तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांनीही बप्पांविषयी माहिती सांगितली. बप्पांनी खेडेगावातील मुलांच्या शिक्षणाची कशी सोय केली व त्यांच्यामुळे अनेकांचे प्रपंच कसे बसले याविषयी त्यांनी माहिती सांगितली. यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सफरचंद, केळी, राजगिरा लाडू सर्वांचे मिळून पाकिट तयार करून खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष व रामगिरी विद्यालय जवळगावचे उपाध्यक्ष श्री शहाजी आबा दळवे, प्रगतशील बागायतदार शेतकरी शिवाजी दळवे, पोलीस पाटील राजाभाऊ दळवे, बालाजी भुसारे, बाबासाहेब केंडे, उपसरपंच नानासाहेब साळुंके, ग्रामपंचायत आंबेगावचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक व समस्त आंबेगावकर मंडळी, ग्रामसेविका रोहिणी घुगे मॅडम, संगणक ऑपरेटर श्री निलेश ढेंगळे, सौ राणी दाभाडे, सहशिक्षिका श्रीमती प्रतिभा गाडे मॅडम उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील तरुण मंडळी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर ग्रामसेविका मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले.
दिनांक सव्वीस सप्टेंबर, तसं पाहायला गेलं तर उद्या दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी माननीय शिक्षण महर्षी दलित मित्र बाळासाहेब (बप्पा) कोरके यांची जयंती, सदुसष्टावी जयंती आहे. जा सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही ठरवलं, गुरुजींना निरोप दिला की आपल्याला अशा पद्धतीचा एक पौष्टिक आहाराचा आहार वाटपाचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळे या ठिक शाळे या शाळेच्या ठिकाणी आपल्याला आयोजित करायचा आहे. तर त्या पद्धतीनं हा कार्यक्रम आज रोजी आपण आयोजित केला. गुरुजींची गुरुजींच्या गावाची आणि बप्पांची तसं पाहायला गेलं तर तडवळ हे बप्पांचं सर्वात आवडतं गाव. सर्जापूर हे मूळ गाव असलं तरी सर्वात जास्त कर्मचारी गुरुजी बप्पांनी मला वाटतं आपल्याच गावामधील लावली व गाव जे आहे ते एक वेगळ्या नकाशावरती नेऊन ठेवलं बार्शी तालुक्यामध्ये. असं तडवळ गाव आणि त्याच गावाचं ज्यांना कोरके आप्पांचं शिक्षण मिळालं असे गुरु आपल्यालाही लाभले. त्याबद्दल आपण सर्वजण पाहत आहे की कशा पद्धतीचं त्यांचं कार्य आहे. तर बप्पांबद्दल एक थोड्याशा आठवणी मी माझ्या सर्व्हिसच्या काळापासूनच्या किंवा सर्व्हिस लागण्याच्या काला कालावधीपासूनच्या मी या ठिकाणी व्यक्त करतो. दोन हजार पाच सहाला माझं बी एड मी पूर्ण केल्यानंतर एम एस सीला मी नगर या ठिकाणी गेल्यानंतर मी उस्मानाबादला एका शाळेमध्ये जागा निघाली. मग मी तिथून बप्पांना फोन केला की बप्पा अशा पद्धतीची एक जागा आहे आणि मी त्या ठिकाणी उस्मानाबादला नोकरीला जाऊ का? तर असं एक बप्पांना फोन झाल्यानंतर बप्पांना बप्पांकडून मला रिप्लाय आला की बाबा तू काय आता एम एस सी पूर्ण कर, आपल्या इथंच दोन हजार सात साली, माझा फोन सहा साली झाला, आपल्या इथं दोन हजार सात साली कॉलेजची मान्यता येते आणि तू आमच्या आपल्या कॉलेजमध्ये येऊन तू रुजू हो. तर सांगायचं एक तात्पर्य एवढंच आहे की असं एक अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या भागातील अनेक व्यक्तींना त्यांनी त्यांच्या कुटुंबांना चांगल्या पद्धतीच्या एका समाजामध्ये स्थान निर्माण करून दिलं. ज्यावेळी सरपंचकीचं इलेक्शन लागलं त्यावेळी बप्पा आजारी होते. मी घरी गेलो आणि बप्पांना विचारलं की बप्पा अशा अशा पद्धतीचं गावामध्ये इलेक्शन लागलेलं आहे आणि मला ग्रामपंचायतला उभा राहा असं ग्रामस्थांची एक विनंती आहे. तर मी म्हणेपर्यंत बप्पांनी मला दहा मिनिटामध्ये संस्थेचा जो ठराव लागतो उभा राहण्यासाठीचा तो दिला आणि हातात देत असताना म्हटले की सर, संधी फार कमी वेळा येते, संधीचं सोनं आपण राजकारणामध्ये केलं पाहिजे. असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व की माझा आणि त्यांचा किंवा त्यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या मुलांचा, त्यांच्या मुलींचा एक घरेलू आमचे संबंध आहेत. असे दररोज जरी कार्यक्रम घेतले तर ती त्यांच्या ऋणामधून मी फिटू शकणार नाही, असं ऋणानुबंध असणारं कोरके कुटुंबीय आहे. दादांना विनंती केली, परंतु उद्याचा कार्यक्रम मी सगळ्यांनाच पत्रिका दिलेली आहेत. कार्यक्रम मोठा असल्यामुळे त्यांना वेळ मिळाला नाही. गुरु शंभर टक्के पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाला मात्र मी दादांना या ठिकाणी घेऊन येऊन आपण दोन दिवस अगोदर चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करू. सांगायचं हा अशा पद्धतीचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेमध्ये का घ्यायचा, तर अशा थोर व्यक्ती आपल्या भागामध्ये जन्माला येऊन गेलेले आहेत, त्यांचा आपण काहीतरी गुण घेतले पाहिजेत, आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण चाललं पाहिजे, समाजाचं आपण काहीतरी देणं दिलं पाहिजे, आपण या पद्धतीनं आपल्या मनावरती त्या पद्धतीचे संस्कार घडावे, हा एक प्रामाणिक हेतू हेतू या कार्यक्रमाच्या पाठीमागचा असतो. आपण सर्वजण लहान मुलं एक तास झालं पळापळी करताय, ग्रामस्थ भरपूर संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व पुनश्च एकदा माननीय शिक्षण महर्षी दलित मित्र बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन व्यक्त करतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.